नमस्कार. आपण पाहत आहोत आपला आवडता चॅनल kahitari vishesh. आणि खऱ्या अर्थानं आजचा जो विषय आहे, आपल्या भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन पूर्ण भारतभर या ठिकाणी साजरी होणार आहे. आणि जर पाहिलं खऱ्या अर्थानं आपला महाराष्ट्र जो आहे, महाराष्ट्र सरकारने आज नवीनच शासन निर्णय या ठिकाणी सर्वांना पाठवलेला आहे, सर्वांना दिलेला आहे. आणि या शासन निर्णयाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं काही अटी आणि शर्ती त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे का, सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे का, या वर्षीचा जो प्रजासत्ताक दिन आहे याच्यामध्ये कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याला सुट्टी नसणार आहे, हे विशेष आहे. आणि सुट्टी नसली म्हणजे काहीतरी नियोजन असणार आहे का, देशप्रेम वाढलं पाहिजे, आपल्या राष्ट्राबद्दलची निष्ठा वाढली पाहिजे. या अनुषंगाने प्रत्येक शाळेमध्ये पूर्ण दिवसभर कार्यक्रम चालणार आहेत. त्या शासन निर्णयाप्रमाणे कोणत्या कोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही कविता, देशभक्तीपर चांगले चांगल्या प्रकारचे गीतं आणि खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं त्याच्यामध्ये तुमचे भाषण असतील, तुमचे समूहगीत असतील, काही नृत्य असतील आणि देशासाठी ज्या ज्या लोकांनी चांगली काहीतरी कामं केलेली आहेत ना, त्या लोकांचं म्हणजे स्वातंत्र्य सैनिक असतील, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशी जी मोठमोठी मंडळी झालेली आहे त्यांच्या फोटोंचं खऱ्या अर्थानं चित्रणसुद्धा प्रदर्शनी ज्या ठिकाणी लोकांना पाहता येईल अशा लोकांचं सुद्धा त्या ठिकाणी शाळेमध्ये, विशेष म्हणजे शासकीय कार्यालयांमध्ये या सर्व गोष्टींचं प्रदर्शनसुद्धा भरवण्यात येणार आहे. आणि खऱ्या अर्थानं जर इतका आनंद वाटतोय आज हे सांगताना, माझं म्हणजे वैयक्तिक मत आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगतोय की आपण खऱ्या अर्थानं जर भारत स्वतंत्र 15 ऑगस्ट 1947ला झाला, पण मला असं वाटतं भारताला न्यायप्रविष्ट, न्यायदान किंवा न्यायाचा देश, मसुदा समितीचा देश किंवा मसुदा समिती किंवा राज्यघटना ही खऱ्या अर्थानं अंमलात जी आली ती अंमलात ही 26 जानेवारी 1950 आणि त्याच दिवसाला प्रजासत्ताक दिन किंवा गणराज्य दिवस असं म्हटलं जातं. मग प्रजासत्ताक दिन म्हणजे नेमकं काय, तर डेमोक्रेसीची व्याख्या आपली मांडली गेलेली आहे, by the people, for the people, on the people. म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फत चालवलेलं राज्य म्हणजे आपली कोण, आपलं म्हणजे हे प्रजासत्ताक राज्य. पण मला असं वाटतं की हे जे प्रजासत्ताक राज्य जे चालतंय खरंच लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फत चालतंय का, असा एक प्रश्न नक्कीच निर्माण होतो. असो, आता खऱ्या अर्थानं देशाला पुढे नेण्यासाठी देशाबद्दलचं प्रेम वाढलं पाहिजे, म्हणूनच हा प्रजासत्ताक दिवस अगदी आनंदाने या ठिकाणी साजरी होतोय. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जर सांगावंसं वाटतं, आजपर्यंत अनेक लोकं म्हणतात की देशाला स्वातंत्र्य स्वातंत्र्यवीरांनी दिलं, क्रांतिकाऱ्यांनी दिलं. मी या गोष्टीला किंवा आमचं जे चॅनल आहे या गोष्टीला आम्ही कुठेही असं म्हणत नाही की यांच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य भेटलं किंवा नाही भेटलं. पण या ठिकाणी थ्रिलर सांगतोय मी तुम्हाला, ऐका बरं का, हां, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. थ्रिलर काय याच्यातलं माहिती आहे का, की टिळकांनी प्रयत्न केले आहेत, गांधीजींनी प्रयत्न केले आहेत, म्हणजे जे स्वातंत्र्य म्हणजे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या सर्वांनी प्रयत्न केलेले आपल्याला पाहायला भेटतात.
पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, या देशाला स्वातंत्र्य जर कोणी दिलं असेल तर याच्या मागे ईश्वरनिष्ठा, दैवनिष्ठा, प्रभूची इच्छा किंवा त्याला म्हणतात दैववाद सुद्धा होता. खऱ्या अर्थानं आपण हे पण समजलं पाहिजे. काय माहिती काय याच्यातला थ्रिलर बघा बरं का. आजपर्यंत मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, आजपर्यंत तुम्हाला ही गोष्ट कोणीच सांगितली नाही. जर एखादा म्हटला की आपल्याला दैववादामुळे स्वातंत्र्य भेटले, मी नक्की किंवा आम्ही नक्की सांगतो, हो, दैववादामुळे स्वातंत्र्य भेटले. कारण असं आहे की ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला, ऐका, ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्या काळामध्ये इंग्लंडमध्ये एक वेगळी चळवळ झाली, एक वेगळी चळवळ निर्माण झाली, एक वेगळा बदल झाला. बदल काय झाला माहिती आहे? ऐका, बदल काय झाला माहिती आहे की त्या इंग्लंडमध्ये दोन प्रकारचे पक्ष होते. दोन पक्ष आहेत इंग्लंडमध्ये, एक आहे हुजूर पक्ष आणि एक आहे मजूर पक्ष, म्हणजे कम्युनिस्ट पार्टी आणि लेबर पार्टी. मग बघा, जोपर्यंत कम्युनिस्ट पार्टी, जोपर्यंत हुजूर पक्ष सत्तेवरती आहे तोपर्यंत त्या कम्युनिस्ट पार्टीने जेवढे इंग्रजांनी गुलाम केलेले राष्ट्र होती तेवढे एकही राष्ट्र त्यांनी स्वतंत्र केलं नाही, किंबहुना त्यांना स्वातंत्र्य दिलं नाही. आणि ऐका, अचानक त्या ठिकाणी सत्ता परिवर्तन इंग्लंडमध्ये झालं 46मध्ये आणि अचानक त्या ठिकाणी सत्तेवरती पार्टी आली ती लेबर पार्टी, म्हणजे मजूर पक्ष. आणि मजूर पक्षाने पार्टीवर सत्तेवरती आल्या आल्या पहिला जाहीरनामा केला की जेवढे गुलाम राष्ट्र आहेत त्या राष्ट्रांना काय द्या, स्वातंत्र्य देऊन टाका. अशा प्रकारचा जाहीरनामा निघाला आणि भारताला स्वातंत्र्य भेटलं. प्रयत्न सर्वांनी केलं, सुभाषचंद्र बोस, टिळक असतील, गांधीजी असतील, भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुखदेव असतील, सर्वांनी प्रयत्न केले. म्हणजे बिपिनचंद्र पाल पासून तर सावरकरांपर्यंत सर्वांनी प्रयत्न केलेले आहेत. पण यांच्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी सुद्धा तिथं मात्र अचानक तात्कालीन जो बदल इंग्लंडमध्ये झाला, खऱ्या अर्थानं तो बदल हा वाकण्याजोगा होता आणि तो बदल झाल्यामुळे आपल्याला सत्ता भेटली. म्हणजेच याचा अर्थ असा होतो, कुठेतरी ईश्वराचे सुद्धा संकेत होते, तिथं बदल व्हावा कसा आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळावं कसं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, सर्वात महत्त्वाची आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे, लक्षात ठेवा काय की आजपर्यंत तिथं पुन्हा मजूर पक्ष इंग्लंडमध्ये सत्तेवरती आला नाही. 3च वर्ष सत्तेवरती आला आणि जे गुलाम राष्ट्र त्यांना स्वातंत्र्य देऊन गेला, आजपर्यंत तो पक्ष तिथं सत्तेवरती आला नाही. आता योगायोग असा म्हणावा, आपला 76वा प्रजासत्ताक दिन आणि तो जो मजूर पक्ष आहे तो योगायोग आता पुन्हा सत्तेवरती आलेला आहे. म्हणजे कुठंतरी हा योगायोग जुळत असावा, असो काही हरकत नाही. कुठेतरी चित्रपट वगैरे बघण्यापेक्षा, इकडे तिकडे जाण्यापेक्षा एक काम महत्त्वाचं करा. काय माहिती आहे, या ठिकाणी आपल्या मुलांमध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट देशप्रेम हे जागृत करण्याचा इतकंतीच जर प्रयत्न केला तर आपल्या देशाबद्दलचा अभिमान, स्वाभिमान वाढेल. आणि नक्कीच जसं आज आपण बघतो बाहेरचे राष्ट्र जसे आपण बघतो की त्यांना कुठल्याही प्रकारची स्वयंशिस्त लावावी लागत नाही, आज प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्वयंशिस्त लावावी लागते. याचं कारण देशप्रेम कमी पडतं. ते देशप्रेम तुमचं सर्वांचं वाढावं यासाठी हा 76वा प्रजासत्ताक दिवस अगदी आनंदाने, अगदी प्रेमाने, सर्व कुटुंबाने एकत्र येऊन साजरी करा आणि देशप्रेम वाढवा.